एक बॅग ले ले, एक बॅग पहले लास्ट में मांडवली कैलो.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये. आणि आपण माझ्या मागे पाहत आहात एका फिल्मचं शूट. हा मित्रांनो, एक मराठी फिल्म जी बनत आहे जवळजवळ तेरा दिवसापासून आपल्या विदर्भात, आपल्या नागपूरमध्ये या फिल्मचं शूटिंग सुरू आहे. तर आजचं जे शूट आहे ते आहे चिटणवीसपुरा, चिटणवीस वाड्यात इथे जे नागपूरला आहे. आणि एक चांगली वास्तू आहे जी जपून ठेवलेली आहे चिटणवीसांनी आणि खूप सुंदर असं इथे चित्रीकरण होत असतं चित्रपटाचं. तर हा जो chitrapat आहे या चित्रपटाचंही शूटिंग इथे होत आहे. तर याचं प्रोडक्शन आहे ते म्हणजे डिवाइन टच प्रोडक्शन आणि याचे निर्माता दिग्दर्शक जे आहेत ते आहेत सचिन श्रीराम मुल्लेमवार. हा मित्रांनो, तर आणि याचे डी ओ पी जे आहे ते आहे सुनील नेने. तर चला जाणून घेऊया की या चित्रपटाबद्दल की कसा हा बनतो आहे आणि कशा पद्धतीने हा chitrapat राहील, याची काय स्टोरी लाईन आहे तेही जाणून घेऊया. कारण की चित्रपटाचं नाव जे आहे ते आहे राम नाम सत्य है. आणि कलावंतांशी संवाद साधूया की काय म्हणतो हा chitrapat आणि त्यांचा काय अनुभव आहे. नमस्कार मित्रांनो, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की नागपूरमध्ये चौदा दिवसापासून फिल्मचं शूट सुरू आहे, ते म्हणजे मराठी सिनेमा आणि तो म्हणजे राम नाम सत्य है. डिवाइन टच प्रोडक्शन निर्मित आणि त्याचे निर्माता आणि दिग्दर्शक खुद्द आपल्यासोबत आहेत सचिन श्रीराम मुल्लेमवार आपल्यासोबत आहेत. तर आणि सोबतच त्याचे डी ओ पी, चित्रपटाचा महत्त्वाचा भाग असतो ते म्हणजे सुनील नेने आपल्यासोबत आहेत. तर सर्वप्रथम नागपूरमध्ये तुम्ही हा विदर्भात शूट केलेला हा सिनेमा आहे त्याबद्दल तुम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आणि राम नाम सत्य है काहीतरी वेगळा कन्सेप्ट वाटतो नाव जसं तुम्ही ठेवलं आहे चित्रपटाचं, तर काय सांगाल तुम्ही त्याबद्दल थोडंसं?
अ, मृ म्हणजे फिल्मबद्दल सांगू?
हां, थोडंसं.
फिल्मबद्दल हे सांगू शकतो की फिल्म ही ॲक्च्युली मृत्यूला आध्यात्मिकरित्या क कसं बघितलं पाहिजे याच्यावर ही फिल्म आहे आणि ते मी मांडायचा प्रयत्न केला आहे. मग ॲक्च्युली सगळं ते तत्त्वज्ञान आहे ते ओशोंचं एक बुक आहे, आर्ट ऑफ डाईंग म्हणून, आणि बरेचसे असे हे गीतामधलं किंवा रुमींचं काही वाक्य आहेत, तुकाराम महाराजांचे, सगळ्यांचं मिसळून मृत्यूवर काय म्हणणं होतं ते सगळ्यांचं मिश्रण करून ही कथा लिहिण्याचा प्रयत्न केला किंवा ही स्क्रिप्ट लिहिण्याचा.
आता एक फिल्म म्हटलं तर खूप मोठं एक भव्यता असतं. याच्या आधी पण तुम्ही एक सिनेमा केलेला आहे, तर या फिल्मचं कसं काय प्लॉटेशन झालं की कसं काय प्रोडक्शन?
समोर गेलं?
हे फिल्मचं ॲक्च्युली अगोदर माझा एक नातेवाईक भाऊ आहे ला, तर त्याने मला एक रामटेकचं लोकेशन दाखवलेलं आणि खूप पूर्वी दाखवलेलं आणि ते मला खूप आवडलेलं. असं वाटलं मी त्या काळातच गेलो आहे आणि मला असं मृत्यूवर सतत काहीतरी लिहावंसं वाटत होतं. मग जेव्हा मी लिहिण्याचा प्रयत्न केला तेव्हा अख्खा लोकेशन मला रामटेक नागपूरच दिसत होतं आणि मग मी लिहायला लागलं आणि तो काळ पण मग नाईन्टीन सेवन्टीजचा काळ जो मला आणायचा होता तो मला असा डोळ्यासमोर उभा राहताना दिसला.
अच्छा, तर आपल्यासोबत डी ओ पी असतात, कारण की डी ओ पी हा गरजेचा भाग असतो चित्रपटाचा, कारण की एक डिरेक्टरची फिल्म, एक डी ओ पीची फिल्म आणि एक एडिटरची फिल्म हे फार महत्त्वाचे हे तीन घटक असतात. बाकीचे पण असतात पण हे तीन महत्त्वाचे असतात. तर आपल्यासोबत आहेत सुनील नेने, तर काय सांगाल त्यांचंही कसं काय डी ओ पी वर्क असलं इथे?
सुनील सरांनी फोटोग्राफी केली होती अगोदर, त्यामुळे मला एक आयडिया होती की लाईटिंग चांगली असणार आहे आणि फ्रेमिंग खूप सॉलिड असणार आहे आणि ते आम्हाला या फिल्ममधनं त्यांच्याकडनं मिळालं. आणि मला फर्स्ट टाईमच म्हणजे एवढी लाईट डिझायनिंग आणि तो त्या गोष्टीचा अनुभव मिळाला, कारण की अगोदर अगोदरच्या फिल्ममध्ये आम्ही लाईट डिझायनिंगवर तेवढं वर्क नव्हतं केलं, तर या फिल्मला खूप जास्त वर्क होतं, खूप जास्त लाईट्स होते, खूप जास्त टेक्निकली आम्ही साऊंड करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे फिल्म खूप रिच वाटायला लागली, लोकेशनचा प पुरेपूर वापर झाल्यासारखं वाटायला लागला. तर सरांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे या फिल्मसाठी आणि मला असं वाटतं की सरांचं जरी पहिला सिनेमा असला तरी असं वाटत नाही की पहिला सिनेमा आहे. खूप अनुभव होता त्या दिसत होता त्यांच्या व काम करण्यातनं.
नक्कीच. सर, काय सांगाल तुम्ही?
सगळ्यात पहिले म्हणजे मी thanks म्हणतो, माझं पहिली फिल्म आहे आणि मला ही अपॉर्च्युनिटी मिळवून दिली. आमचे एक को प्रोड्युसर आहेत रमाकांत दादा, तर त्यांचा पण याच्यात वाटा आहे मला ही फिल्म मिळवून देण्यात. आणि ज्यावेळेला मला सचिनने ही स्टोरी सांगितली त्यावेळेला मला प्रचंड ती आवडली. मी असं मी दोन दिवस त्या स्टोरीवरतीच विचार करत होतो की त्यांनी हे भारूड ही जे लोककला आहे त्या लोककलेचा आधार घेऊन, आता भारूड म्हणजे काय असतं की तुम्ही जनजागृती करता भारूडच्या थ्रू. जे गावागावात जे लोकं आहेत, खेड्यापाड्यातले लोकं आहेत, ते अनपढ लोकं आहेत आणि त्यांना आपण एखादा संदेश द्यायचा असेल की बाबा गावात स्वच्छता ठेवा, तर तुम्ही जर का सांगितलं की बाबा इथे कचरा टाकू नको, तर ते ऐकत नाहीत तुमचं. पण ज्यावेळेला तुम्ही एखादं काही असं भारूडसारखं एखादं फोक हे घेऊन त्याच्याद्वारे थोडं त्याच्यात अध्यात्म टाकून जर का तुम्ही त्यांना ज्ञान दिलं तर ते ते ॲक्सेप्ट करतात, ते ऐकतात आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करतात. तर मला हा कॉन्सेप्ट खूप आवडला भारूडचा. आणि त्या भारूडच्या थ्रू त्यांनी एक संदेश दिला आहे की तुम्ही मृत्यू, जसं जन्म आहे तसंच मृत्यू आहे आणि तुम्ही तो ॲक्सेप्ट केला पाहिजे. जसं जन्म ॲक्सेप्ट करता तसं मृत्यू तुम्ही ॲक्सेप्ट करा. ही हा त्याच्यामागचा एक
गाभा.
थॉट आहे, त्याचा गाभा आहे. आणि रामटेकमध्ये आम्ही जे काय लोकेशन्सवरती शूट केले सर्व हेरिटेज लोकेशन्स आहेत, सर्व एन्शंट लोकेशन्स आहेत. तर त्याद्वारे आपण एक महाराष्ट्रातलं जे काय फार लोकांना माहिती नाही आहे की इथे नागपूरसारख्या ठिकाणी, रामटेकसारख्या ठिकाणी अशा काय वास्तू एन्शंट काळात बनवल्या गेलेल्या वास्तू आहेत, त्या पण याच्याद्वारे दाखवल्या गेलेल्या आहेत. आणि म्हणजे सचिनबद्दल बोलायचं तर तो खूप सॉर्टेड आहे आणि म्हणजे मला मजा आली त्याच्याबरोबर काम करताना. बेसिकली जो स्टोरी टेलिंग प्र हा जो भाग असतो तो त्याने मला अगदी व्यवस्थित माझ्या गळी उतरवला, मला समजावून सांगितलं आणि त्या स्टोरीच्या आधारेच आमचं जे काय फ्रेमिंग असेल किंवा लाईटिंग असेल किंवा मुवमेंट असतील त्या सर्व आम्ही ॲक्च्युअल त्या स्टोरीच्या हिशोबाने हे केलं की आम्ही त्या याच्यात प्रेमात नाही पडलो की वाव काय मस्त शूट केलं वगैरे असं आम्ही काही केलेलं नाही. त्या कथानकाला अनुसरून आम्ही ते आमचे जे काय ब्लॉकिंग असतील, फ्रेमिंग असतील किंवा स्टॅटिक फ्रेम्स असतील त्या कथेच्या दृष्टीनेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला.
चांगल्या पद्धतीने शूट झालं आहे असं वाटतं आहे तुमच्या सांगण्यावरनं आणि खरंच खूप छान झालं असेल. सिनेमा जो आहे एक वास्तव दर्शन म्हणजे असं म्हणता येईल, कारण जीवन आणि मृत्यू ते तो दाखवतो आहे की का सत्य आहे, म्हणजे राम नाम सत्य आहे तुम्ही सांगितलं आहे. तर या चित्रपटात कलावंत निवडताना कलावंतांची निवड कशी करण्यात आली आहे की हां की याच्या या कॅरेक्टरसाठी हे सुटेबल आहेत असं काय?
टेरिटरीची बरीचशी कलाकार आमच्या या फिल्ममध्ये पण आहेत, त्यामुळे मला माहिती होती की कोण किती काय करू शकतं. पण यावेळेस कमलाकर सातपुते आणि मिलिंद शिंदे होते आणि त्यांच्यातलं जे एक मिलिंद शिंदे कमलाकर सातपुतेंमधला एक कॉमेडी जो अंग असतो ना, तो मला त्या पंडितच्या द्यायचा होता. त्यामुळे मला असं सतत वाटत होतं की तो टायमिंग सेन्स जो हवा आहे तो मला त्यांच्याकडनं मिळेल. आणि मिलिंद सर हे खूप, मिलिंद शिंदे हे खूप व्हर्सटाईल ॲक्टर आहेत. म्हणजे आपण त्यांना फक्त नेगेटिव्ह रोल्समध्ये जास्त बघितलं, पण त्यांचं अभिनय कौशल्य जे आहे ते किंवा पॉझिटिव्ह कॅरेक्टर म्हणा किंवा भारूडच्या किंवा एक बाबाच्या रूपाने, गुरु गुरुच्या रूपाने कधी बघितलं नाही आपण. पण मला त्यांच्यात ते त्यांच्या आवाजात जो डेप्थ आहे, जो आवाजात भारदस्तपणा आहे, तो मला त्या कॅरेक्टरमध्ये दिसतो. आणि ते खूप चांगले ॲक्टर असल्यामुळे ना मला ते असं वाटलं की तेच ते कॅरेक्टरला जास्त न्याय देऊ शकतील.
आणि हो, ते मी हेही ऐकलं की चौदा दिवसात या चित्रपटाचं शूट कंप्लीट केलं आहे तुम्ही, म्हणजे ती एक मोठी बाब आहे ती खूप फार कमी दिवसात, कारण की डी ओ पी वर्कही त्यात महत्त्वाचं असतं.
<laughs> हो. हो.
आणि त्यावरनं आपलं मा वाटतं की सुनील सर तुम्ही खरंच खूप छान काम केलं असेल, कारण डी ओ पी म्हणजे डिरेक्टर आणि डी ओ पी जोपर्यंत एक होत नाही, त्यांचं सहमत होत नाही, तोपर्यंत तो फिल्मचं फ्रेम बसू शकत नाही, असं माझं मत आहे.
हां ए बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर काय थोडंसं काय सांगाल की कशा पद्धतीने तुमचा संवाद तो झाला आहे? ज्यावेळेस आपण लोकेशनवर येतो त्या पिरियडमध्ये कधी कधी काही काही गोष्टी बदलतात, तर अशा वेळेस काय कशा पद्धतीने केलं?
आता हां बरोबर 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 ठीक आहे. आता आम्ही इकडे चौदा दिवसामध्ये, तेरा ॲक्च्युली तेरा दिवसामध्ये जवळजवळ बहात्तर सीन्स, त्यात पण एक सॉन्ग म्हणजे मोंटाज सॉन्ग आणि एक ॲक्च्युअल कोरिओग्राफ्ड सॉन्ग असं आम्ही फुल ओव्हरनाईट एक सॉन्ग पूर्ण असं शूट केलेलं आहे. तर मला असं वाटतं की एवढ्या सगळं तेरा दिवसात बसवणं हे म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि ते अशक्यप्राय गोष्ट होती. पण आमची सगळी टीम म्हणजे आता डिरेक्शन टीममध्ये पण कुणाल असो, हर्षल असो किंवा सार्थक असो किंवा माझ्या टीममध्ये पण हर्षल कंटक आमचे फोकस पुलर, ते स्वतः चांगले डी ओ पी आहेत, उत्तम डी ओ पी आहेत. माझे असिस्टंट जॉन ब्रिटो, त्यांचा लायटिंग सेन्स तर अमेझिंग आहे. म्हणजे मला ह्या माझ्या टीमचा पण खूप काय मदत झाली आणि ऑब्वियसली आर्ट डिपार्टमेंटची पण खूप मदत झाली. ते म्हणजे एक एका ठिकाणी काम चालू असताना दुसरीकडे ते सेट लावून ठेवत होते, तर त्यामुळे आमचं काम सोपं झालं.
नाही, नक्कीच. आणि आपण बराच वेळ आपण बोललो आहे फिल्मबद्दलही, पण chitrapat बघणं गरजेचं आहे. तर क आपले जे प्रेक्षक आहे, प्रेक्षकगण आहे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
मला हेच सांगायचं आहे की आपण आयुष्यभर मृत्यूला घाबरलो आहे, पण ही फिल्म बघितल्यावर ती भीती काहीशी कमी पण होऊ शकते आणि मृत्यू स्वीकारायला आपण तयार होऊ. कुठेतरी आपलं मन बदलेल बदलेल आणि आपल्या गीतेत जे सांगितलं आहे ते ते तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर ही फिल्म त्यासाठी बघावी की मृत्यू आपल्या जन्माबरोबर मृत्यू आला आहे आणि ते ॲक्सेप्ट करायला आपण घाबरलं नाही पाहिजे. फक्त ही फिल्म बघून ती भीती थोडी कमी होऊ शकते.
मला असं वाटतं की ज्यावेळेला तुमच्या तुम्हाला कळतं की मला आता उद्या मृत्यू येणार आहे किंवा परवा मृत्यू येणार आहे, ज्यावेळेला तुम्हाला तुमचा मृत्यू कळतो त्यावेळेला जात, धर्म किंवा मी कोण आहे, मी किती पैसे कमवलेत, मी माझं शिक्षण किती झालं आहे, या सगळ्या पलीकडे जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी नगण्य ठरतात आणि तुम्ही त्या मृत्यूला ॲक्सेप्ट करता आणि त्यावेळेला तुम्हाला ॲक्च्युअली जीवन कळतं.
नक्कीच. तर chitrapat हा तर आता याचं चित्रीकरण झालेलं आहे पूर्ण संपूर्ण, आता समोरचा भाग आहे, त्यानंतर कधीपर्यंत रिलीज होऊ शकतो?
त्याचा अजून प्लॅन नाही केलं आहे. एकदा एडिट झालं वगैरे तर मग फिल्म फेस्टिवल्सला ते आम्हाला सब हे दाखवायची आहे लोकांना, मग त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
अच्छा,
अजून काही नक्की नाही.
thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर, धन्यवाद. Thank you very much.
आणि एक विशेष म्हणजे नागपूरमध्ये कसा काय वाटला?
नागपूरमध्ये एकदम एन्शियंट कल्चर आहे, ते चिटणीस वाडा आहे, तर तो काळ आम्हाला परत आणण्यासाठी खूप नागपूरचा खूप मोठा वाटा आहे, तर त्यामुळे मजा आली.
नागपूर, मी पहिल्यांदाच नागपूरमध्ये आलो आणि माझे इथे बरेच मित्र आहेत नागपूरमध्ये, कॉलेजचे काही मित्र आहेत. पण म्हणजे मजा वाटली. नागपूरची थंडी पण अनुभवली, नागपूरचं ऊन पण अनुभवलं आणि नागपूरची हवा खूप छान आहे. म्हणजे मुंबईसारखं आम्ही पोल्युटेड एरियामध्ये राहिल्यामुळे आम्हाला ह्या शुद्ध हवेची हेच नाही आहे, सवयच नाही आहे अजिबात. पण मजा आली. जे काही चौदा पंधरा दिवस नागपूरमध्ये राहिलो आम्ही, खरोखर खूप एन्जॉय केलं.
नागपूरकरांचं प्रेम मिळालं.
नागपूर खूपच मिळालं, म्हणजे मी बघून हैराण झालो की म्हणजे जागो ठिकठिकाणी आम्हाला नागपूरकरांच्या प्रेमाचा अनुभव आला.
Thank you आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर, thank you.
चलो, thank.